पहाट झाली होती. साधारण साडेपाच वाजले असावेत. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात असणाऱ्या शिरवली गावात जगदाळे यांच्या दारात अचानक कुत्री भुकू लागली. पहाटे पहाटेच जाग आलेल्या रामचंद्र जगदाळे यांना कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज ऐकू आला. त्यांना हे भुंकणे विचित्रच वाटले. घराच्या अंगणात त्यांचा मुलगा दादा हा झोपला होता, म्हणून ते बाहेर आले असता त्यांना चार पाच लोक पळून जाताना दिसले. त्यांचा मुलगा मात्र अजूनही शांतपणे झोपला होता. या एवढ्या मोठ्या आवाजाने आणि माणसांच्या चावलीने दादा कसा उठला नाही म्हणून ते आपल्या मुलाजवळ गेले असता त्यांचा मुलगा रक्तबंबाळ झालेला दिसून आला. सहा वाजायला आले होते. नुकतंच फटफटू लागल्याने अंधुकसा प्रकाश आला होता. त्या प्रकाशातच त्यांना आपल्या मुलाची रक्तबंबाळ अवस्था दिसली म्हणून ते ओरडत ओरडत घरात गेले. अगं ये, आपलं पोरगं, आपलं पोरगं कुणीतरी मारलं ग, असे म्हणत आपल्या बायकोला व मुलीला त्यांनी उठवले. रामचंद्र यांच्या ओरडण्याने त्यांची झोप उडाली आणि ते बाहेर आले. पोरगं रक्तबंबाळ झाले हे ऐकू येताच ते बाहेर अंगणात आले. पण अंधुकशा प्रकाशात नेमकं काय झालंय हे समजून न आल्याने त्यांनी बाहेरचा लाईट लावण्याचा प्रयत्न केला, पण तो बल्बही त्या ठिकाणी नव्हता. तो कुणीतरी बाजूला काढून ठेवला होता. दादा जगदाळेजवळ असलेला मोबाईलही मिळून आला नाही. एकंदरीत ते चार पाच लोक पळत जाताना रामचंद्र जगदाळे यांना दिसले होते. ते चार पाच गडी बहुतेक दरोडा टाकण्यासाठी आले असावेत, त्यासाठी त्यांनी बल्ब काढून बाजूला ठेवला असावा. तसेच दादा जगदाळे याचा मोबाईलही त्यांनीच पळवला असावा. पण कुत्र्याच्या भुंकण्याने आणि दार उघडून रामचंद्र जगदाळे हे बाहेर आल्याची चाहूल लागल्याने त्या लोकांनी तिथून पळ काढला असावा असा अंदाज रामचंद्र जगदाळे यांनी काढला. पण यामध्ये त्यांचा मुलगा मात्र हकनाक मारला गेला होता. आपल्या मुलाला दरोडेखोरांनी मारल्याचे पाहून आई मोठ्या मोठ्याने रडू लागली. तिच्या सुरात दादा जगदाळेची बहीणही सूर मिसळू लागली होती. एव्हाना शेजाऱ्या पाजाऱ्यांना जाग आली. तेही त्यांच्या घराजवळ पळत आले. ही घटना गावचे पोलीस पाटील मधुकर देवकर यांच्या कानावर गेली आणि त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची खात्री होताच त्यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात ही घटना फोनवरून कळवली. दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांना कळवले. त्यानंतर ते स्वतः महिला उपनिरीक्षक चांदणी मोरे आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांसमवेत घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळाची आणि मृतदेहाची पाहणी करून त्यांनी मयताच्या घरच्या लोकांकडून माहिती घेतली. तेव्हा मयत दादा रामचंद्र जगदाळे वय पस्तीस याचे वडील रामचंद्र ज्ञानू जगदाळे यांनी घडलेली सर्व हकीकत सविस्तरपणे सांगितली.
पहाटे कुत्री जोरात भुंकू लागल्याने मी बाहेर येऊन पाहिले तर चार पाच लोक पळत असल्याचे मला दिसून आले. तसेच आपला मुलगाही रक्तबंबाळ अवस्थेत दिसून आला. बाहेरचा बल्बही काढून ठेवला होता. मुलाचा मोबाईलही त्याच्याजवळ नव्हता, अशी माहिती पोलिसांना रामचंद्र जगदाळे यांनी दिली. एकंदरीत या माहितीवरून दरोड्याचा प्लॅन फसला असला तरी एकाचा हकनाक बळी गेल्याचे पोलिसांना समजून आले. त्या दृष्टीने त्यांनी मृतदेहाची पाहणी केली. मृतकाचीही पाहणी केली, पण मृतकाचे वडील सांगतात तसे काही आढळून येत नव्हते. आजूबाजूला कुत्र्यांच्या पायांचे ठसे इतकेच नव्हे तर चार पाच जण पळत गेल्याचे ठसेही दिसून येत नसल्याने पोलिसांना वेगळी शंका येऊ लागली. त्यांनी मृतकाच्या मोबाईलबाबत विचारले असता तोही गायब असल्याचे वडील रामचंद्र जगदाळे यांनी सांगितले. पण सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या डोक्यात आलेली शंका त्यांना गप्प बसू देत नव्हती. त्यांनी घरात जाऊन तपासणी करण्याचे ठरवले. आपल्या पथकाला तशा सूचना देत सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह पोलीस पथक घरात गेले आणि घरात शोधाशोध सुरू करू लागले आणि घरात शोधाशोध करू लागले. दरम्यान पोलीस घरात काय शोधत आहेत असे एकमेकांना खुणेने विचारत घरातील लोक एकमेकांकडे बघत होते. तेवढ्यात एक मोबाईल घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आपल्या पथकासह बाहेर आले. त्यांना दादा जगदाळेचा मोबाईल सापडला होता. तो मोबाईल स्टीलच्या डब्यात असलेल्या धान्यामध्ये अर्धवट पुरलेला होता. त्याला काही रक्त लागले होते. पोलिसांनी तो जप्त करत आजूबाजूलाही पाहणी करायला सुरुवात केली. गुरांच्या गोठ्यात पाहिले असता तिथे गुरांना बांधायची दोरी आढळून आली. तिच्यावरही रक्ताचे डाग दिसून आल्याने त्यांनी दोरीही जप्त केली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे जगदाळे कुटुंबियाकडे वळले. नेमकं काय झालं होतं हे तुम्ही सांगा आणि जे काही घडलं तेच सांगा, बनवाबनवी करू नका. अहो साहेब, बनवाबनवी कसली, जे घडलं तेच सांगितले तुम्हाला, असे रामचंद्र जगदाळे म्हणाले. तेव्हा त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या सुरात सूर मिसळला. ठीक आहे, खरं सांगता ना, मग चला पोलीस स्टेशनमध्ये, तुमचा जबाब पाहिजे आम्हाला, असे म्हणत साऱ्या कुटुंबाला ताब्यात घेत पोलीस दहिवडी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले. पोलीस स्टेशनमध्ये आणल्यावर प्रत्येकाला घटनेबाबत विचारले. सगळ्यांनी जे काही घडले होते तेच सांगितले. पोलिसांना समजून चुकले की हे लोक सहजासहजी काही सांगणार नाहीत. मग त्यांनी आपले कौशल्य वापरायला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात जगदाळे कुटुंबाने आपला गुन्हा कबूल केला. आपल्या मुलाला मारण्याचा निर्णय जगदाळे कुटुंबाने का घेतला होता, अशी काय मजबुरी होती की त्यांनी मुलाला झोपेत असतानाच मारले, याविषयी जगदाळे कुटुंबाने पुढीलप्रमाणे सारी हकीकत कथन केली. रामचंद्र जगदाळे यांना एकूण तीन अपत्य होती. त्यापैकी दोन मुले आणि एक मुलगी. मुलीचे लग्न झाले असून त्यांच्या थोरल्या मुलाचेही लग्न झाले होते. थोरल्या मुलाला एक मुलगाही आहे. काही वर्षापूर्वी थोरला मुलगा मरण पावला होता. आता घरात वंशाचा दिवा म्हणून दादाकडे पाहिले जात होते, पण तो वंशाचा दिवा न होता अंधार बनून आला होता.
दादा जगदाळे याला दारूचे व्यसन लागले होते. दिवसभर तो दारूच्या नशेत राहत असे. दारूच्या नशेत आपल्या आई वडिलांना शिवीगाळ करणे, मारहाण करणे इतकेच नव्हे तर दारूसाठी त्यांच्याकडे वारंवार पैसे मागणे आणि त्यासाठी घरच्या लोकांना त्रास देण्याचे तो काम करत होता. आपल्या आई वडिलांचा सांभाळ करण्याऐवजी तो आई वडिलांना शिव्या देणे, मारहाण करणे हे प्रकार करत असल्याने रामचंद्र जगदाळे आणि त्यांची पत्नी कुसुम हे दोघेही वैतागले होते. इतकेच नव्हे तर त्याची आपल्या वहिनीवर वाईट नजर होती. तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिलाही तो शिवीगाळ करत होता. तो तिला आणि तिच्या मुलाला मारून टाकण्याची धमकी देत होता. दादा जगदाळे याच्या या वागण्याला सारे कुटुंब वैतागले होते. शिरवली गावची जत्रा जवळ आल्याने रामचंद्र जगदाळे यांची मुलगी शैला सचिन जाधव माहेरी आली होती. तिच्या भावाचे कारनामे तिला माहीतच होते. त्यावेळी सगळ्यांनी संगनमताने एक कट रचला. दादा जगदाळेचा त्रास कायमचा संपवून टाकायचा असे त्यांनी ठरवले. या कटामध्ये त्यांनी मोठ्या मुलाच्या अल्पवयीन मुलालाही सामील करून घेतले. रात्री दारूच्या नशेत दादा जगदाळे अंगणात झोपला होता. त्याला गाढ झोप लागल्याचे पाहून एक दगड त्याच्या डोक्यात घातला. पण त्यानंतरही दादा जगदाळे जिवंतच होता. त्याला रक्त येण्याइतपत जखम झाली होती. त्या अवस्थेत तो प्रतिकार करू लागल्याने त्यांनी त्याचे हातपाय धरून ठेवले आणि जनावराला बांधायच्या दोरीने त्याचा गळा आवळला. त्यात तो मरण पावला. अवघ्या दोन तासातच पोलिसांनी घटनेचा उलगडा केला. दहिवडी पोलीस ठाण्यात दादा रामचंद्र जगदाळे याच्या मृत्यू प्रकरणी कलम तीनशे दोन नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. आरोपी वडील रामचंद्र ज्ञानू जगदाळे, आई कुसुम रामचंद्र जगदाळे, बहीण शैला सचिन जाधव तसेच मैताच्या अल्पवयीन पुतण्या यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या सर्वांना सर्वोच्च न्यायालय व मानवी हक्क आयोग यांच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करून त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे. सध्या हे संशयित न्यायालयीन कोठडीत असून विधी संघर्षित बालक हा बालसुधारगृहात आहेत. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.